काय म्हणते कारभारी?
काय नाही, तिला म्हणलं खजूर खान बाहेर
होय का? हे ताई खजूर खा आणि ती काटा बाहेर ठेव.
काटायचं बाहेर उचलून बाहेर
I I, खजराचं पाकिट संपवलं लागा स्वरा. हा ना, आपण दुसरं बी.
पप्पा दे पुढा दे, पप्पा घेतलं काढून.
पुढा ही बघा केवढा पुढा आणलाय, एवढा संपवला. कधी आणला ग?
दोन तीन दिवस झाले त्याचा.
आणलेला खरम्या मम्मीसाठी, तर स्वरा बी आमची त्या तडका लावती.
पप्पा
होय कारभारी?
स्वराला नको, स्वराला नको आहे.
कारभारीन.
द्या.
कारभारी आमचं काय झालं माहितीये का? डगमगली येऊ तिला ही होते, रडती काय?
कांद्यानं पाणी येते डोळ्यातून, कशाला रडते?
अगं बाया,
हे खिडकी उघड गं, म्हणजे वाईज वारं लागलं.
कसं काय ग?
थोड्या वेळाने लाव मग, वारं लागायला लागले खिडकी.
हम्म काय करते त्याच तू?
कालवण करते.
तुला वय?
हो,
हा हा, बाहेर करायचं चुली मग अगं.
आज वारं सुटलंय ना बाहेर.
हम्म आज काय सारून करताय काय?
हो.
खाद्या आगायला.
काय नाही बघा, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. चहा झाला बघा आमचा. आता अंडी शिजवली ती कालवण करायचंय मला आता. अजून नाश्ता नाही, नाश्ता करायचा आहे. त्यांना म्हणलं शेवाळा देते करून तर नग ते तर दार यावं. मोटर चालू केली या, एक तर काम आहे का
ताई साहेबांचं आज पूर्ण कुरिअर होईल आणि उद्या तुमचं पाठवलं जाईल.
हा.
बुधवारी गोवा, मुंबई, वे बेळगाव, परत डोंबिवली असं पाच सहा ठिकाणी कुरिअर जाणार आहे. पण ती उद्या जाणार आहे आता.
बाबू बाबू.
बऱ्यापैकी सगळ्यांना झालंय. मसाला आज बनेल, आज किंवा उद्या सकाळ बनेल मसाला, आहे का नाही?
हो.
म्हणजे उद्या उद्या राहत नाही.
लय दिवसात ना स्वरानं आमची आंघोळ केली बघा. स्वरा नाही पारुशी.
आणि कुरड्याचं घेतलंय करायला तुम्हाला संध्याकाळी, आज संध्याकाळी आहे का नाही कुरड्याचं तुम्हाला दाखवतो, चिक्कस आम्ही काढतोय, हे का नाही?
खिडकी उघडली या, चिक काढायचंय मग काय दाखवायचं की आता.
होय,
हो.
चाललंय बघा तिचं आता कुट्टू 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 करा, चेक केला आता आता
एक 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 चाललंय.
पडल पडल सांडल.
नाही सांगत.
हां, तर बघा रोजची तिला आपली अंडे असते ती, कारण का माहिती आहे का, अंड्यानी अशक्तपणा येत नाही का नाही?
हम्म.
मी तर म्हणतो काल न करू तसं खा ग तू जीवाला.
नको तसं
हा
कालवण कर.
काय म्हणती स्वरा तू? स्वराच्या शाळा आहे बरं का.
पप्पा मम्मी हे बनती ही
स्वरा नाही शाळेत जाणार.
हा,
आहे.
शाळेत जाणार आहे का?
आणि तर आपलं सांगायचं राहिलं एक, तर आपला यूट्यूबचा पगार, आपला यूट्यूबचा पगार येतो तुम्हाला माहिती आहे.
जा की जाऊन.
आणि पहिला पगार आला आहे का ना स्वरा?
हं?
पण पहिला पगार आला आणि पहिला पगार मी कुठं घालावा तुम्हाला सांगायचं राहिले हे का नाही?
हा
तर आईला एक साडी घेतलेली मी त्या पगारातून घेतलेली, तुम्हाला दाखवली मी साडी ती.
हो.
आणि आजीला एक साडी घेतलेली, तिने काय केलं, तिच्या बहिणीला दिली साडी ती. कुणाला?
कोणा दिली?
मला काय माहिती.
ओळखून त्याची.
चल ताई उलतान घे वरच उठ.
अगं दिली नाही तुझी दाखता होई तो बघितलं नाही कोणाच ठेवून बरं असून दे.
उलतान घे की. ते झाकून ठेवा तर बस झालं.
आणि पैसे मग अं, बाकीचं
ठोका मग बाहेर ना.
हो ग.
बरं ती जाऊन दी. पहिला पगार आले तो कसं काय वाटलं ग?
लय भारी वाटलं.
आणि जर ज्यावेळेस पहिला पगार येणार होता त्यावेळेस काय वाटत होतं तुला?
आनंद झाला.
की युट्यूबवर काय तर मुर्गी देणारी, अंडी देणारी मुर्गी आहे म्हणायचा.
हो हो, काय तर मिळतंय त्यातनं, टाइमपास नाही नुसता.
तर काही नाही बघ, असंच युट्यूब चॅनल काढा.
कांदा घे काय का ती उलतान
युट्यूब चॅनल काढण्यासाठी तो होत नव्हता माझा. मला फक्त आमचं कसं होतं माहिती आहे का, युट्यूब चॅनल काढण्याचा उद्देश माझा एकच होता की आपली जीवाभावाची ताई बहीण भाऊ हा द्या
पप्पा पप्पा उठाय मम्मी देत.
खिडकी गेला.
जीवाभावाची आपल्याला बहीण भाऊ मिळवायची कमवायची ही उद्देश माझा होता.
वागत नाही.
हम्म.
आणि कसं बस एक लाख सबस्क्राईब जर झालं तर तुम्हाला बैल तुम्ही सिल्वरचं बटन आलं.
सिल्वरचं बटन आलं.
आणि मग काय झालं पुढं तुम्हाला माहिती आहे, अगोदरच माणसं मरत होती माझ्यावर, नाव उठवत होती ज्यावेळेस मी व्हिडिओ पहिल्या स्टार्टिंगला काढतो त्यावेळेस.
हो हा
आणि नंतर माणसं शिलोरपट आल्यावर जळायला लागली माणसं, जास्त जळली माणसं.
जास्त
मग त्यांनी काय केलं माहिती आहे का, आमच्याच घरातली एक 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 जणाला सांगायला झोपी केली त्यांनी.
हो, तुमच्या नावाखाली पैसे कमावते ती, तुम्हाला काय देत नाही, फसावते ती या.
हां
मम्मी म्हणून
मग ही बघा ही चालू झालं.
मग त्यांना पण असं लय वाटायला लागलं काय ना बाबा.
आणि मग मी वर वर घ्यायचो बी, आईला बी द्यायचो आणि आजीला बी घ्यायचो.
माझं खायचं माझं कुद्या माझा
पण काय झालं माहिती आहे का, शेवटी आपल्या बाहेरची म्हणण्यापेक्षा आपल्याच घरातली आपल्या उलाटली, एवढं
डिश घे, डिश घे, डिशच देणार.
नाही
झालं बघा.
हाय डिश
नाही.
मग कारण ते होतं पहिला पगार पहिला पगार काय केला तर म्हणचाल, पहिला पगार तिथं मी केला वीस मी वीस.
तिथं नाही मोठं ताट घे नाही एका ताटात घेईल कर तर
आणि मग नंतर नंतर मग स्वराज दवाखाना चालू होता ना सातारला, महिन्याला जावं लागत होतं, तिथं खर्च व्हायला लागला.
जायला.
मग मग ती पैसे तिथं परपंचासाठी पैसे गेलं काय.
पप्पा
आणि आपण आता लवकरच दुकान टाकणार आहे का नाही, तुम्हाला कळलंच थोड्या दिवसात मी दुकान टाकणार आहे.
हो.
पप्पा तिथे जीव धोका
हां तर अशा प्रकारे बघा सुरुवात झाली आमची.
धोका लाग.
पण ज्यांनी का नाही आमच्या घरात जी फोडणी टाकले त्यांना तर भरणं आहेच बरं का ती, पण महत्वाचं म्हणजे हां महत्वाचं हां महत्वाचं म्हणजे आपल्याच घरातली ना शिनी,
कर्म केलेलं कधी वाया जात नाही तर कर्माचे फळ असते तर. शेवया चटणीची घे, ते घे चटणीचं घे बाळा.
त्यामुळे मी नजर अंदाज त्यांना केलं आणि घ्यायचं बंद केले सगळ्यांना, कोणालाच घ्यायला नको.
हम्म, एकट्याच्या ह्याच्यावर काय असेल ते आता.
आम्ही आईचं आमचं बोलणं असतं, आईचं माझं काय नाही वाक वाकडं,
गुमन
हं, ठेव का.
फक्त येऊन जाऊन काय झालं
गुमन
गुड
वाईच थोडंसं आजी बाबतीतच तुम्हाला सांगायचं झालं तर आजीनी आमचं वायचं गावात वेगळंच उठावलं, माझ्या
लांबसून खायचं माझ्यापासून.
नाही.
बाबतीत वेगळंच उठावलं, मला लय जणांना सांगितलं. मग त्यांना बी कळलं की ती म्हातारी काय चालीची ती. आणि मग ती काय करायची,
असू दे, आपल्याला दुसऱ्याला नावं ठेवले म्हणून आपण दुसऱ्या.
त्याला कधी नाव ठेवायचं
ती काय करायची ती काय करायची मग आमचं जवळ सांगायची, आमच्या चुलतेचं बी सांगायची.
कोण
तर जी प्रत्येकाची भांडणं झालेली आहे का नाही ती तिथं जाऊन सांगायची.
करू बस.
तिथं कळायचं आम्हाला ना काय कुठं होतंय, पाणी कुठं मुरतंय, आहे का नाही गं? त्यामुळं तुम्ही म्हणसाल एवढं झालं पण तुम्ही त्यांना काय व्हिडिओमध्ये घेत नाही. आबा असतात आमच्या व्हिडिओमध्ये, आई बी ती काय काय, पण आईला मी घ्यायचं बंद केलंय, कारण की आईच्या मनात थोडं थोडं येतं या की बाबा तू पैसे कमावतो या, मग त्यांना ती वाटत नाही की ह्याचा प्रपंच आहे बाबा, ह्याची बायका पोर आहे ती पुढं.
पप्पा बाय बाय बाय.
तर आम्ही आता स्वतःच्या जीवावर आहे का नाही गं? आम्ही दोघं एक से दो, दो से तीन, तीन से चार होगी, कसं बी आम्ही चालवणार.
हो,
आणि आम्ही लवकर दुकान टाकणार आहे, तुम्हाला कळेल दुकान महत्वाचं चांगलं टाकणार आहे. आणि आम्ही इथून राहायला दुसरीकडे जाणार आहे, हे बी तुम्हाला कळेल.
तुम्ही आम्हाला लय सहकार्य केलं.
हा महत्वाचं तुमच्या सपोर्टमुळं, खरंच तुमच्या सपोर्टमुळं आज मी इथं आहे.
तिकडं तांबे ग्लास
आणि मी मला बऱ्याच टाइम सांग फोन बी आलं, दादा व्हिडिओ टाकायचा प्रयत्न कर, व्हिडिओ टाकायचं बंद करू नको.
मी देते स्वरा तुला पाणी.
बाबा
बऱ्याच कमेंट केल्या, बऱ्याच जणांनी व्हॉट्सअपला मेसेज केलं, यूट्यूबला बी मला बऱ्याच जणांचा मेसेज आलतं या, दादा व्हिडिओ का तुमचे येत नाही तर.
स्वतःचा
दर्शन
हात नाही धुवायचं.
तर माझ्यात म्हणजे ती सहनशीलताच राहिली नाही, जी माझ्या संगती व्हिडिओमध्ये होती ती नसल्यामुळे माझी सहनशीलताच राहिली नाही.
ए
काय टाकावं आणि कोणाविषयी काय बोलावं आणि कोणाविषयी काय बोलायचंच नाही मला महत्वाचं म्हणजे.
वाईट कधीच कोणाला बोलू नाही.
माझ्या माझ्या बाबतीत जे घडलंय का नाही त्याची वेब सिरीज मी काढणार आहे, थोडा दिवस फक्त थांबणार आहे. विठ्ठलाच्या कृपेने सगळं व्यवस्थित होईल, पांडुरंगाच्या कृपेने. आणि आपण दुसरा चॅनल आपला तो आहे का नाही बंद चालता बोलता तो मी चालू करतोय आहे का नाही, त्याला व्हिडिओ टाकतो मी, घरी बसून व्हिडिओ टाकणार आहे.
हा
आणि वारीला तर मी जाणारच आहे, आळंदी पंढरपूर वारी मी करणार आहे. भले ही जी डिलिव्हरी आडवी ती मला बरं का, पण डिलिव्हरी होऊन वारी आहे का नाही तर मला काय नाही अडचण, इथं ते नुसतं ते काय नको करून द्या.
हा
त्यावेळेस दोन महिने आपला व्यवसाय बंद राहणार आहे. डिलिव्हरी झाली, डिलिव्हरीच्या एक पंधरा दिवस अगोदर आहे का नाही, आणि तिथून पुढं दोन महिने आपला व्यवसाय बंद राहणार आहे पूर्ण.
हा
मला कप्पा पाहिजे मम्मी.
व्हिडिओ फक्त येतील आपलं.
काय
हा नाही कुठे बसत नाही.
तुमचा आशीर्वाद राहून द्या आमच्या संगती.
नीट ठेव बाळा, उद्या तुला
असू द्या असू दे, बॅग ठेवू का बॅगात?
आणि वारी तर मी जाणार आहे, आषाढी एकादशी वारी पूर्ण करणार आहे.
बॅगात नाही तुला दुसरा दिलाय बॅगात ठेवायला.
बर मी जाऊ का बाहेर मग?
हो.
काय तुला बोलायचंय का?
काय आता बोलायचं, लय बोलायचंय पण नाही आता बोलत मी.
नाही नाही, वेब सिरीज मध्ये सगळं येतंय का, काय बोलायचं नाही. आपल्या वेब सिरीज काढायची आहे. माझ्या जीवनात जे घडलंय त्याची वेब सिरीज पूर्ण मी काढणार आहे. आणि कोणाला आपल्याला मन दुखवायचं नाही, महत्वाचं पहिली गोष्ट. कारण जीव जीवनात माझ्या घडतं तीच मी धावणार आहे, दुसरं काहीच दाखवू शकत नाही. काही तर सगळा पसारा बाहेर काढलाय, इथं सगळं होतं, हे सारवायचं आज मोकळं केलंय, इकडे सगळं बाहेर ठेवलंय, पेटी सगळी बाहेर काढली आहे, सामान आपलं बॉक्सी. आणि इथं पापड, सांडगं आणि कांदा आज वाळाय टाकलाय थोडासा, वाळतोय कांदा.
तर इकडे गहू टाकलं ते भिजायला, तुम्हाला दाखवतो मी. हो का गहू असं नाही काय चिक काढणार आहे मी. आणि गहू आपल्याकडे प्युअर गहू आहे, तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. कुरड्या दादा कशी देणार तू, प्युअर गव्हाची असती का चिकाची असती का, आणि त्यात मिक्स काय असतं का, तसलं आम्ही काही करत नाही. असं नाही काय चिक काढताना तुम्हाला व्हिडिओ त्याचा येईलच, मी हमखास टाकणार व्हिडिओ. मला ताईंनी एका सांगितलं कमेंटमध्ये, दादा तुम्ही चिक मिक्सरने काढता मग तुमच्या पांढऱ्या कशा कुर कुरड्या होत्या त्या, आमच्या काळ्या का पडते त्या, पिवळ म्हणजे कलर का चेंज होतो. तर त्याला उपाय सांगतो तुम्हाला मी, ती म्हणजे चिक काढतानीच, बाकी काय नाही. आबाची वाईच गाठ घेऊ. आबा माझा देव माणूस आहे खरं, माझा देवच म्हणायचं आबा. अगं बसलं का बघा की, अहो वाट बघतो तर माझा आबा कधी तू माझ्याकडे आता जेवण मागायचं जाऊन गेलो.
काय काय नाही.
काय म्हणताय आबा, हिर माडलं त्या मुली. आबा आहे का चांगलं? हा तब्येत तुमची बरी आहे का आता?
आहे आहे.
आणि छायाने तुम्हाला पापड दिलं का?
काय
छायाने पापड दिलं का?
का पण होय होय दिलं.
पापड पापड खाय दिलं का? दिलं ना? नाही तर तिला बघायला मग.
हो दिलं.
हा ती नख काढायची ती आबाची, छायाला सांगितली नख काढायला, ते काढती ते आबा.
पप्पा
आबाचं दोघा चांगलं जुळतं, त्या माबामध्ये तिलाच जाऊ तू नख काढू आहे का नाही?
हा.
त्यांची दुपारी आज किस कापतो, लय चावतंय. चला येऊ का मग?
हो.
असू दे. सकाळीच आशीर्वाद आबाचा घेऊन गेलो मी.
नाही.
आणि माझ्यासाठी देव हीच, पांडुरंग विठ्ठल सगळा हीच, आणि मग मा बाकीच देव.
मस्त चालू झालं मस्त.
हा त्यांना शाळेत घालवायचे.
हो.
येऊ का मग?
होय होय या.
चल.
पप्पा गाऊ ग माझं मम्मी संग शेत.
हा आणि मी काय घातलं, मी घालवलं तर काय होईल का?
माझं मम्मी नाही येते.
हो तुझी मम्मी न्यायला येते, मग मी घालवा येतो. हा मी घालवा येतो.
पप्पा खोटं बोलू.
चला मी आलो खाली जाऊन, पाणी चालू केलं या. असू द्या, सांगा कसा व्हिडिओ वाटतो या. तुझं उरक जा. आंघोळ केली का? आंघोळ केली का? हा जा मग. तर असं बघा, यूट्यूबचा पहिला पेमेंट आलं होतं, तुम्हाला सांगितलं यूट्यूबचं पे पहिलं पेमेंट कसं आलं आणि यूट्यूब पहिलं पेमेंटचं काय केलं. आणि थोडं थोडं पैसे साठवून ठेवलं आहेत बघा, त्यातलंच आपल्या दुकान टाकायचं आहे. तुम्हाला सांगेल ती कर्ज थोडंसं काढायचं म्हटलं तरी काय नाही अडचण, कारण की आजोबाने आपल्या त्यांच्या नावावरचं आपल्या नावावर थोडं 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 झालेलं आहे, त्यामुळे त्या हिशोबाने मी पुढे चालणार आहे आता. कारण की पोरांचं म्हटलं तरी बघावं लागतं ना. असं द्या, कसा वाटतं सांगा. सर रान बघा असंच पुढं आहे, हे रस्ता आहे, रानात जाणार रस्ता, इकडं मक्का आहे आणि इकडं कांद ज्वारी मक्का असा आहे. सांगा कसा व्हिडिओ वाटतोय ती, आणि लाईक करायचं विसरू नका. बाकी का निघाले दाऱ्या आता चारा उजरायचा.
चालतं मग लाईक करायचं नका बरं का. तुम्ही लाईक करायचं सरताय, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. आणि कृपया करून खरंच तुम्हाला खरंच वाटतंय ना की ओन्ली बंड्या चॅनल पुढं जावं आणि दादांनी व्हिडिओ टाकावं, तर आपलं व्हिडिओ लाईक केल्याची आणि शेअर करायची. बाकी काय नाही केलं चाल, तुम्ही लाईक शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ, जास्तीत जास्त लाईक करा प्लीज. मी परत खरं व्हिडिओमध्ये सांगू वाटत नाही सारखं तुम्हाला, म्हणजे दुःख वाटत नाही तुमचं मन, पण अं, तुम्ही लाईक करत नाही ना, त्याचं वाईट वाटतं. लाईक करा, शेअर करा प्लीज. वाईट म्हणजे लाईक शेअर केला तुमचं उलट आणखीन उपकार माझ्या होतो. हो हां चल चल वर आली हो का. चालतंय मग व्हिडिओ कसा वाटतोय सांगा. बाय सगळ्यांना. इथंच व्हिडिओ.